नाशिक. नाशिकमध्ये ठाकरे गटाला धक्का, निर्मला गावित यांचा शिवसेनेत प्रवेश. मुंबई. पाकिस्तानला सीमा असणाऱ्या प्रदेशात पुन्हा मॉकड्रिल. परभणी. मे महिन्यातच पूर्णा नदीला पूर. मुंबई. शेतकऱ्यांनी 5 जूनपर्यंत पेरणी करू नये, हवामान खात्याचा शेतकऱ्यांना सल्ला. मुक्तानगर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मतदारसंघातच आदिवासी महिलेची प्रसूती. पुणे. आषाढी वारीसाठी प्रशासन सज्ज. मुंबई. महिलांची सुरक्षा विचारात घेत महामंडळात येणार 3000 नव्या बसेस. पुणे. वैष्णवी हगवणे प्रकरणातील निलेश चव्हाण अद्याप फरार. मुंबई. मुंबई विमानतळ उडवून देण्याची धमकी देणारा अटकेत. पुणे. हगवणे कुटुंबियांच्या पोलीस कोठडीत वाढ.